आज राज्यभर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काळीदिवाळी साजरी करण्यात येत आहे. शेतकऱ्यांना 36,500 कोटीचं जे पॅकेज या ठिकाणी सांगितलेलं आहे ते पॅकेज अत्यंत फसवं आहे. प्रत्यक्षात फक्त 12,500 कोटीच त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळणार आहेत. या ठिकाणी NDRFच्या निकषप्रमाणे पैसे दिले जात आहेत. फार काही त्यामध्ये नवीन काही नाही, जो जुना नियम आहे त्या नियमानेच पैसे दिले जात आहेत आणि शेतकऱ्याच्या तोंडाला पाने पुसली जात आहेत. या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं असताना पंजाबप्रमाणे हेक्टरी 50,000 रुपये मिळाले पाहिजे ही मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे आणि संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे ही आमची मागणी आहे. या ठिकाणी नंतर 10 ऑक्टोबरच्या GR मध्ये घालण्यात आलेले 11 तालुके त्यामध्ये परिशिष्ट अ चा समावेश आहे की नाही याबाबत संपूर्ण या ठिकाणी संभ्रम आहे आणि म्हणून शासनाने ते देखील क्लिअर करावं. शेतकरी अत्यंत अस्वस्थ अवस्थेत आहे म्हणून ही काळीदिवाळी आज आम्ही साजरी करीत आहोत.
या तुमच्या ज्या 11 मागण्या आहेत त्या पूर्ण नाही झाल्या तर तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
पुढचं पाऊल आम्ही रस्त्यावर उतरणार, लोकशाही पद्धतीनं, संविधानिक पद्धतीनं रास्ता रोको करणार. शेतकरी त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या पाठीशी आम्ही उभे राहणार, हा आमचा पक्षाचा निर्णय आहे.
एकीकडे सरकार करोडो रुपये जाहिरातींवर खर्च करत आहेत. बिहारमध्ये इलेक्शन आहे, तिथं सर्रासपणे 10-10 हजार रुपये हे लोकांना देत आहे. महाराष्ट्राच्या शेतकऱ्याचं इलेक्शन संपलेलं नाही, सरकारने शेतकऱ्याला गृहीत धरू नये. आज शेतकऱ्यावर काळीदिवाळी साजरा करणे इथपर्यंत संकट आलेलं आहे. तर या संकटाला जबाबदार फक्त आणि फक्त या महाराष्ट्र सरकारचे जे नेते आहेत, या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री हे जबाबदार आहेत. मुख्यमंत्र्यांनी फक्त घोषणा करू नये, दिवाळीच्या अगोदर शेतकऱ्यांना लवकरात लवकर सरसकट कर्जमाफी व दिलासे द्यावे.
या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी बोनस वाढवलेले आहेत काही सरकारी कर्मचाऱ्यांचे, तरी शेतकऱ्यांच्या खात्यात अजून अनुदान पडलेलं नाही. या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
शेतकरी लवकरच मुख्यमंत्र्यांना त्यांनी जे केलेले त्याचं उत्तर येणाऱ्या दिवसांमध्ये देणारे. शेतकऱ्यांना मुख्यमंत्र्यांनी गृहीत धरू नये एवढंच मला म्हणणं आहे.
या युती सरकारने जे आश्वासन शेतकऱ्यांना खोटं आश्वासन दिलं आणि शेतकऱ्यांची फसवणूक केली, म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडनं आज आम्ही काळीदिवाळी साजरा करत आहोत. ज्या 74 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आणि हे सरकार कुठंतरी झोपलेलं आहे, खोटं आश्वासन देऊन हे जनते शेतकऱ्यांचं फसवणूक करत आहे, म्हणून आज आम्ही त्यांचा जाहीर निषेध करून आज आम्ही इथं कलेक्टर ऑफिसवर आंदोलनाला बसलेलो आहे. हे सरकार वारंवार शेतकऱ्यांची म्हणजे शेतकऱ्यांविरुद्ध हे सरकार आहे आणि कायम हे खोटं बोलत आलेले आहे आणि बिचारे शेतकरी हे अगदी सरकारकडे डोळे लावून वाट बघत आहे की आपल्या खात्यावर काही पैसा येईल, पण दिवाळी आली तरी आज त्यांच्या खात्यात कुठलाही पैसा आला नाही, म्हणून आज आम्ही त्यांचा जाहीर निषेध करत आहोत आणि त्यांनी ताबडतोब शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे असं आम्ही त्यांना या निमित्ताने आज काळा दिवाळी पाहून आज त्यांचा आज आम्ही जाहीर निषेध करत आहोत.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.